विधानसभा निवडणुकीची चाहूल लागताच चंद्रपूर विधानसभा क्षेत्राची चर्चा चांगलीच रंगली आहे. हा मतदार संघ अनुसूचित जातींसाठी राखीव आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत आमदार किशोर जोरगेवार यांनी मोठ्या मताधिकारांनी विजय प्राप्त केला होता. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर समीकरणं बदलली आहेत. जोरगेवार यांच्यासाठी काँग्रेसकडून दरवाजे बंद असल्याची चर्चा सुरू झाली आहे. त्यामुळे महायुतीचा आधार घेण्यासाठी जोरगेवार यांनी प्रयत्न सुरू केल्याचीही चर्चा आहे. त्यातच आता शिवसेना शिंदे गटाचे आमदार कृपाल तुम्हाने हे चंद्रपुरात आले असताना जिल्ह्यातील 3 विधानसभा क्षेत्रांवर त्यांनी दावा केला आहे. त्यात चंद्रपूर विधानसभा क्षेत्राचा समावेश आहे. मात्र चंद्रपुरात शिवसेना शिंदे गटाचा फार प्रभाव नाही, कार्यकर्त्यांची भक्कम फळीसुद्धा नाही. त्यामुळे जोरगेवारांचा कल भाजपकडे जास्त आहे. मात्र योगायोगाने चंद्रपूर विधानसभेची जागा शिंदे गटाला मिळाली तरी भाजपाचे कार्यकर्ते किती प्रामाणिकपणे कार्य करतात यावरच बहुतांश गणित अवलंबून असणार आहे.